निळू फुले आणि श्रीराम लागू यांच्या सामना चित्रपटातला एक गाजलेला डायलॉग, मारुती कांबळेचं काय झालं? खरं तर हा मारुती कांबळे हे नाव काल्पनिक होतं, ते काल्पनिक पात्र होतं चित्रपटातलं. मात्र यंदाच्या निवडणुकीत ओरिजिनल पात्राचं नाव भलतंच गाजलं आणि ते नाव म्हणजे धर्मा माने. आता तुम्ही म्हणाल निकाल लागला, दोन्ही उमेदवार आपापल्या घरी गेले, आता या धर्मा मानेचं पुन्हा काय झालं? सांगतो, थांबा, गडबड करू नका. तर हा धर्मा माने पुन्हा एकदा आता आमदारकीच्या इलेक्शनला उभारणार, उभारणार म्हणजे उठून पळणार आहे ते राम सातपुते यांच्यासाठी. कोणत्याही परिस्थितीत सातपुतेंना माळशिरसमधून आमदार करण्याची त्यांनी प्रतिज्ञा केली आहे. तुम्ही म्हणाल किती ब्रेकिंग बातम्या एकाच वेळी देत आहे, तर मंडळी ते सगळं आपण ऐकणार आहोत आजच्या लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. मंडळी, यंदाच्या Lok Sabha निवडणुकीमध्ये दोन्हीकडच्या म्हणजे महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अशी एक स्पर्धा लागली होती. कुठले तरी जुने तुटके मुटके व्हिडिओ घेऊन काटछाट करून पाहिजे थोडा पीस जेवढा आपल्याला अपेक्षित आहे समोरच्या विरोधकाला बदनाम करता येईल असे पीस टाकणे, त्यावर कमेंट टाकणे, मीम्स करणे, मिमिक्री करणे, चेष्टा करणे, खिल्ली उडवणे असे प्रकार यंदाच्या सोशल मीडियावर खूप प्रचंड झाले. त्यातलाच हा एक व्हिडिओ होता तो सा राम सातपुते यांच्या बाबतीचा. सातपुते यांना सोलापूर Lok Sabha मतदारसंघामध्ये खासदारकीचे उमेदवार म्हणून भाजपनं जाहीर केले, तेव्हा ते माळशिरसमध्ये जाऊन, ते तिथले आमदार आहेत अजून सुद्धा, तर माळशिरसमध्ये जाऊन त्यांनी कृतज्ञता मेळावा घेतला होता कार्यकर्त्यांचा. मोहिते पाटलांकडून प्रचंड विरोध असतानाही तरी त्या जवळपास पाच हजारहून अधिक कार्यकर्ते त्या ठिकाणी सातपुतेंना निरोप देण्यासाठी आले होते. तर त्यावेळी बोलताना भाषणात सातपुते यांनी एक आपल्या एका कार्यकर्त्याला उद्देशून एक जे वाक्य बोललो ते बोलले होते, त्याचा तो व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओत ते असं म्हणाले होते की धर्मा उठ, तुझ्या गावातून लीड पाहिजे, देणार ना धर्मा, तुझ्या कन्येला जे पैसे आलेत ते भाजपनं दिलेत. वाक्य छोटंच होतं, तीस चाळीस सेकंदाचं, पण त्यातून एवढे असे काही प्रश्न निर्माण झाले. पहिला प्रश्न म्हणजे एखादा नेता आपल्या कार्यकर्त्याला असे एकेरी बोलू शकतो का? एवढं असं धमकी देऊन दबाव टाकून असं बोलू शकतो का? दुसरं म्हणजे त्याच्या गावात जे पैसे आलेत ते भाजपनं दिलेत का सरकारनं दिलेत? वैयक्तिक पक्षाचा काही संबंध नसतो, सरकारकडनं निधी आलेला असतो. असे बरेच प्रश्न उपप्रश्न त्या वाक्यातून तयार झाले होते. मात्र महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना जे साध्य करायचं होतं मोहिते पाटील समर्थकांना, पहा हा नेता आपल्या कार्यकर्त्यांशी कसा उद्धटपणे वागतो, बोलतो, तो तुमच्याशी सुद्धा मतदार झाला असाच बोलेल. त्याचा अपेक्षित व्हायचा तो परिणाम झाला थोडाफार, आणि जी काही मतदा मतमोजणीच्या दिवशी आकडेवारी समोर आली त्यात व्हिडिओचा सुद्धा थोडाफार हात होता असं म्हणायला हरकत नाही. दुसरा विषय, की आता हा धर्मा माने, तेव्हा आपण ऐकत जेव्हा होतो तो व्हिडिओ उठ धर्मा, तेव्हा सर्वांना असं वाटतं की धर्मा म्हणजे कुणीतरी गावातला एक छोटा साधा सुद्धा कार्यकर्ता असेल. तर निकाल लागल्यानंतर या धर्मा मानेच्या गावात काय कितीचा लीड मिळाला, कारण सातपुतेने म्हटलं होतं धर्मा उठ तुझ्या गावातून लीड पाहिजे, तर कितीचा लीड मिळाला अशी विचारणा करणारे काही प्रश्न लोकमत कार्यालयात जेव्हा वाचकांचे लो आले, त्यासाठी मग ती उत्सुकता शमवण्यासाठी वाचकांची आपल्या लोकमत टीमने शोध घेतला आणि त्याचा न त्याचं गाव हुडकून काढलं, त्याची माहिती घेतली. ती माहिती अत्यंत सुरस आणि वेगळीच आहे. हा धर्मा माने म्हणजे साधा सुधा कार्यकर्ता नसून एक नव्हे दोन नव्हे तब्बल वीस एकर बागायतदार शेतीचा मालक आहे. त्याच्याकडे एक चांगली दणकट बोलेरो गाडी आहे, तो गाडीमध्ये फिरतो शानमध्ये माळशिरस तालुक्यामध्ये. आणि तिसरं म्हणजे त्याचा संसार छानपैकी चालला असून त्याला दोन जे त्याची जी दोन मुलं आहेत, दोन्ही मुलं सी बी एस ई पॅटर्नमध्ये इंग्रजी शाळेमध्ये शिकतात. तर असा हा धर्मा माने इलेक्शनच्या काळामध्ये त्यांनी नेमकं काय केलं, त्यानं उठून काम केलं की नाही याचाही जेव्हा शोध घेतला तेव्हा त्याच्या कनेर गावातून साडेतीनशेचं लीड तुतारीला म्हणजे मोहिते पाटलांना मिळालं. या संदर्भात काही कार्यकर्त्यांशी बोललो तेव्हा असं सांगितलं गेलं की माळशिरस तालुक्यात पंच्याहत्तर पैकी बहात्तर गावांमध्ये तुतारीला लीड आहे आणि फक्त तीन गावात भाजपला लीड आहे. या तीनमध्ये सुद्धा हे कनेर गाव नाही. असो, आता लोकसभेचा निकाल लागल्यानंतर जेव्हा राम सातपुते पुन्हा आपल्या मतदारसंघात गेले, तिथं घरी आपल्या मांडवे गावात बंगल्यात, तेव्हा त्या ठिकाणी काही कार्यकर्ते जमले होते. या कार्यकर्त्यांमध्ये हा धर्मा माने सुद्धा होता आणि त्या ठिकाणी या सर्व कार्यकर्त्यांनी आग्रह धरला, हट्ट धरला की आता सोलापूर लोकसभेचं झालं गेलं, तो विषय संपला, तो आपला प्राण नव्हता, आपण जिथं आमदार आहोत तिथं तुम्ही पुन्हा एकदा उभारला पाहिजे, तुम्ही काम केले पाच वर्षात खूप चांगलं, तर लोक तुमच्यावर विश्वास टाकून तुम्हाला मतदान करतील, तुम्ही या ठिकाणी उभारा आणि आम्ही तुमच्यासाठी पळू. तर हा आग्रह धरणाऱ्यांमध्ये हा धर्मा माने सुद्धा होता. असो, राम सातपुते यांनी या कार्यकर्त्यांच्या आग्रहावर काही निर्णय दिला नाही, त्यांनी काही गोष्ट ना, हा जो निर्णय असतो या ठिकाणी कुणाला उमेदवार द्यायची हा भाजपचे जे नेते वर वरच्या पातळीवर घेत असतात. अजूनही तुम्हाला गंमत सांगतो, हे आता जे आमदारकीचं चाललंय माळशिरस तालुक्यातलं, दोन हजार एकोणीसला पाच वर्षांपूर्वी जेव्हा माळशिरस तालुक्यामध्ये राम सत राम सातपुतेचं नाव फडणवीसांनी डिक्लेअर केलं, त्या त्यावेळी लोकांनी चौकशी केली होती, कोण आहे बाबा रा धर्मा, बरं बघा माझ्या तोंडात पुन्हा धर्मा म्हणायला, कोण आहे राम सातपुते, तर त्यावेळी कोणाला माहिती कोण म्हणलं बीडवरून आलेत वगैरे वगैरे. पण आतली गंमत सांगतो, ही विधानसभा निवडणूक होण्याच्या एक वर्ष अगोदरपासून, म्हणजे Lok Sabha मतदार निवडणुकीपासून, तेव्हापासून स्वतःच्या बाईकवर राम सातपुते अख्ख्या माळशिरस तालुक्यामध्ये फिरत होते. त्यांनी गाव ना गाव पिंजून काढलं होतं. त्यावेळी त्यांच्या जे काही ओळखी झाल्या, मैत्री झाली, त्याच्यामधलेच हे एक पात्र म्हणजे हे धर्मा माने. त्यावेळी कनेर गावात जाऊन धर्मा मानेच्या घरी जाऊन राम सातपुतेंनी जेवणही केलं होतं. वर्षभर त्यांनी काम केलंय, कुणाला कळून नाही देता, फक्त पक्षाला त्यांना दोघाला माहित होते की या ठिकाणी आपल्याला उभं राहायचं आहे. आणि एक वर्षानंतर जेव्हा निवडणुका लागल्या विधानसभेच्या, त्यावेळी मात्र त्यांचं नाव डिक्लेअर केलं गेलं. असो, तर आता यंदाच्या निवडणुकीत दोन हजार चोवीसला आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ज्या आमदारकीच्या निवडणुका लागणार आहेत त्यात सातपुते उभारणार का नाही माहीत नाही. मात्र सातपुतेंसाठी हा धर्मा माने पळायला, उठून उभारायला तयार आहे. अजून एक शेवटची गंमत म्हणजे जेव्हा धर्मा मानेचा शोध घेत होतो आपण, हा धर्मा माने कुठल्या गावचा आहे, त्याचा फोन नंबर मिळतो का, तेव्हा माळशिरस तालुक्यातल्या कार्यकर्त्याकडनं असा निरोप आला आपल्याला की कशाला त्याला त्याला मोठं करताय, शोधत बसताय, निवडणुकीमध्ये तो झोपून होता घरामध्ये, शेतामध्ये. या संदर्भात पण जेव्हा धर्मा मानेला आम्ही विचारलं तेव्हा त्यांनी एकच वाक्य कणखरपणे सांगितलं, मी जर झोपून राहिलो असतो तर आता पुन्हा सातपुतेंना पळालो नसतो, सातपुतेसाठी आम्ही पुन्हा काम करायला तयार झालो नसतो, मी त्यांना तोंड सुद्धा दाखवू शकलो नसतो. मंडळी, विशेष म्हणजे हा धर्मा माने गेल्या वेळी पंचायत समितीला उभारला होता. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंचायत समितीला त्याने तीनशे वीस मतांनी त्याचा पराभव झाला होता आणि त्याच्या कनेर गावात यंदा लोकसभेला साडेतीनशे मतांनी महाविकास आघाडीला म्हणजे तुतारीला लीड मिळाली. दोन्हीतलं अंतर बघा जवळपास. आणि आता हा धर्मा माने जिल्हा परिषद निवडणुकीला सुद्धा कनेर गटातून उभारणार आहे असं त्यांनीच आपल्या लोकमतला सांगितलंय. पाहूया स्वतःच्या निवडणुकीत आणि सातपुतेंच्या निवडणुकीत हा धर्मा माने उठतो का पळतो का एवढंच बघायचं आहे. आणि जर समजा पुन्हा सातपुते इलेक्शनला उभारले आणि पुन्हा योगायोगानं ते जर व्हिडिओ व्हायरल झाला, धर्मा उठ तुझ्या गावातून लीड पाहिजे, तेव्हा लीड मिळतं का हे पाहण्यासाठी नक्कीच सगळ्या जगाला उत्सुकता असेल, हे शंभर टक्के निश्चित. धन्यवाद. या विषयावर नक्कीच चर्चा व्हायला हरकत नाही. नमस्कार.